तर प्राणप्रतिष्ठापनेची तयारी कशी सुरू आहे पाहूयात. प्राणप्रतिष्ठेपूर्वी 17 जानेवारी रोजी रामलल्ला अयोध्येची फेरी करणार आहेत. रामलल्लांची मूर्ती 5 वर्षाच्या मुलाच्या रूपात आहे. अयोध्या फेरीवेळी रामलल्लाचा चेहरा वस्त्राने झाकला जाणार. रामलल्ला सर्व प्रमुख मंदिरे आणि देवस्थानांना भेट देणार. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आहे. मृगाशिरा नक्षत्रामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना होणार. त्यासाठी काशीचे मुख्य आचार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मृगाशिरा नक्षत्रामध्ये रामलल्लाची पहिली आरती करणार आहेत. वास्तुशांती आणि अन्नाधिवास हे विधी असतील. रामलल्लाचा अन्नाधिवास, जलधिवास आणि घृतधिवास असेल. मूर्तीला 125 कलशातून दिव्य स्नान घालण्यात येणार आहे. दिव्य स्नानानंतर शामध्वज केले जाईल. दिव्य स्नान केल्यानंतर शय्याधिवास करण्यात येणार.